आणि आम्ही चाललो आहे आता स्कुबा डायव्हिंग करायला.
Let's go.
Let's go.
This is name and family name.
या पोहायला येते का तुला?
पोहायला येत नाही पण आम्ही.
बट डुबना तो आता है.
हा,
We are ready. Okay, not okay, up, down.
Normally we have this face. Okay.
सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं Vlogs by HPच्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला टायटलवरून देखील कळालं असेल, आज आपण चाललो आहे ते scubadiving करण्यासाठी. स्पेनमध्ये बकेट लिस्टवरती असणारी आणखी एक गोष्ट म्हणजे scubadiving. आपण ऑलरेडी स्काय डायव्हिंग केलेलं आहे, जे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकताय. तर आज आपण चाललो आहे scubadiving करायला कोस्ता ब्रावा या रिजनमध्ये. Tossa de mar हा जो एरिया आहे, जिथं आपण पहिल्यांदा देखील जाऊन आलो आहे, त्या ठिकाणी आपण गेलो आहे. तर आत्ता आज आपली 11 वाजताची अपॉइंटमेंट आहे, त्याची जवळपास 3-1 तास तरी लागतील त्याला असं म्हटलं आहे त्यांनी. तर बघूया आजचा पूर्ण हा एक्सपिरियन्स कसा असतोय ते. चला आता जाऊया आपण Tossa de marला स्कुबा डायव्हिंगसाठी.
आणि आम्ही चाललो आहे आता scubadiving करायला.
Let's go.
Let's go.
तर आपण आलोय आता Tossa de marला आणि हे असं पार्किंग एरिया आहे इथं थोडासा, इथंच आम्ही पार्क केली आहे गाडी. आता बघू 4 तासासाठी 13 युरो वगैरे म्हणताय, किती होत आहेत ते बघूया. आणि याच्या जवळच आता आपलं ते स्कुबा डायव्हिंगचं सेंटर आहे, तिकडे जाऊयात आपण. We have a scuba dive for 11 AM.
You have your booking here?
Yes, I have.
This is name and family name, email, date of birth, telephone.
Yeah. Okay. Okay. तर आपण आलोय आता या डायव्हिंग सेंटरमध्ये. आपण थोडं लवकर आलोय, त्यामुळे आता 15 मिनटं आपल्याला वाट बघायची आहे. त्यानंतर आपल्याला ब्रीफिंग वगैरे होईल. जी काही प्रोसिजर होती थोडी दाखवली मी तुम्हाला, नंतर थोडं ब्रीफिंग करू आणि मग त्यानंतर आपण डायव्हिंग स्पॉटला जाऊयात. सो
हाय, आणि आम्ही आता जाणार आहोत स्कुबा डायव्हिंगला.
येस,
थोडं नर्वस आहोत.
पोहायला येते का तुला?
पोहायला येत नाही, पण आम्ही स्कुबा डायव्हिंग करणार आहोत.
बट डुबना तो आता है.
हा, येस.
तर त्यांनी आपल्याला पूर्ण इन्स्ट्रक्शन दिले, सगळे साईन जे आहेत स्विमिंग डायव्हिंगसाठीचे, okay, not okay, up, down, हे साईन पूर्ण ते <clears throat> cylinder वगैरे कसं वापरायचे त्यांनी आपल्याला इन्स्ट्रक्ट केलं आहे. तर आपण चेंज करू आणि मग आपण डाईव्हच्या ठिकाणी जाऊ. Hello black mamba. <laughs> We are ready.
We are ready for scuba diving.
पण सूट घातलाय आणि बूट्स दिलेत त्यांनी.
थोडं खासतंय सूट पण
बघू आता पाण्यात गेल्यावर.
पाण्यात गेल्यावर कळेल.
आपण फ्रंट गेटला जाऊ आणि तिथून गाडीतून पुढे.
So everyone with the regulator in the mouth. Now, what are you doing if you have water in your mouth? First option. Perfect. And the second option? Show me the second option, do you remember? We press the button of the front. Perfect. Look by there. If we press well, normally we have this face. <laughs> Okay. Perfect, that's it. Easy, no?
तर मंडळी, स्पेनच्या उन्हाळ्यामध्ये तळपत्या उन्हामध्ये आणि ह्या थंडगार अशा निळ्याशार पाण्यामध्ये आता आपण स्कुबा डायव्हिंगचा अनुभव करायला चाललेलो आहोत. तर सर्वप्रथम पाण्यात गेल्यानंतर जो डायव्हर असतो तो आपल्याला इन्स्ट्रक्शन देतो की पाण्यामध्ये जर आपल्याला कम्युनिकेशन करायचं असेल तर कसे सिम्बॉल्स आहेत किंवा सिलेंडर वापरताना त्या ऑक्सिजनचा वापर कसा करायचा, या सर्वांबद्दल तो आपल्याला पहिला इन्स्ट्रक्शन देतो. हे सर्व ट्रेनिंग आपलं जवळपास एक अर्धा तास चालतं. त्यानंतर चालू होते ती ॲक्च्युअल स्कुबा डायव्हिंग. तर मंडळी, यानंतरचा जो काही प्रवास आहे तो अर्थात स्कुबा डायव्हिंगचा मला रेकॉर्ड नाही करता आला. मी कॅमेरा घेऊन गेलो होतो पण कॅमेरामध्ये पाणी गेल्यामुळे तो बंद पडला, त्यामुळे मला काही रेकॉर्ड नाही करता आलं. पण जे ड्रायव्हर होते त्यांनी आमचे व्हिडिओज आणि फोटोज काढले, ते मी तुम्हाला या आता व्हिडिओमध्ये दाखवतो. समुद्राच्या पाण्यामध्ये असं माशासारखं तरंगत राहणं आणि आजूबाजूची सर्व समुद्रातली जी काही जीवसृष्टी आहे ते पाहणं हे खरंच एक वेगळा असा अनुभव आहे आणि प्रत्येकाने नक्कीच एकदा तरी स्कुबा डायव्हिंगचा अनुभव हा घेतलाच पाहिजे. तर असा एकंदरीत आमचा स्कुबा डायव्हिंगचा पहिलाच अनुभव अतिशय सुंदर असा होता.
तर मंडळी, आपला झालेला आहे स्कुबा डायव्हिंगचा एक्सपिरियन्स. कॅमेरा आपला बंद पडला आहे मध्ये, पण ठीक आहे, त्यांनी थोडे व्हिडिओ काढले, ते आपल्याला थोड्या वेळाने मिळतील आणि ते ऑफकोर्स तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितले असतील, मी अटॅच केले आहेत. तर असा होता पूर्ण आमचा एक्सपिरियन्स. खूपच चांगला एक्सपिरियन्स होता आमचा. त्यांनी खूप चांगलं ब्रीफिंग केलं आणि पूर्ण ट्रेनर देखील चांगले होते. तोसा सब हे नाव आहे ह्याचं स्टेशनचं. सो नक्की तुम्ही ट्राय करू शकता. गाईज, आपल्याला व्लॉग एंड करायचा आहे. So
So guys, it was memorable experience. खूप छान वाटलं, मजा आली.
हो.
पहिल्यांदाच होता एक्सपिरियन्स, बट खरंच छान होता.
जवळपास 30-40 मिनटं आम्हाला त्यांनी डाईव्ह करवली. नंतर बऱ्याच गोष्टी आहेत तिथं तुम्ही Tossa de marमध्ये करू शकता. बीच आहे, त्यानंतर बीचवरती तुम्ही स्विमिंग वगैरे नंतर करू शकताय, आउटिंग करू शकताय. सो असा एकंदरीत एक्सपिरियन्स होता. हे नक्की तुम्ही वर्थ आहे, ट्राय करा. बरेच ऑप्शन आहेत तुम्हाला स्कुबा डायव्हिंगसाठी. मी जे सेंटर दिलं होतं त्याची लिंक देखील मी देईन आणि बाकीचे पण आहेत. सो जे तुम्हाला चांगलं वाटेल तिथे तुम्ही करा. सो Vlog आवडला असेल तर लाईक करा And भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Yes. Like, share, subscribe. Next ब्लॉगमध्ये.
Bye, चाओ चाओ.
bye, चाओ.